काय का बाया? अरे सोम्या, काय आज्या तुला भया म्हणतो, किती दिवस झालं काम काम नुसतं काम करते. सणासुदीला घरी जात झाला का दिवाळीला बिवाळीला? हा, आयुष्यात एन्जॉयमेंट पाहिजे रे. शिक या सोमा शिंदेकडून काहीतरी, लाईफ जग. कसली दिवाळी आणि कशाचं काय? गरिबाची दिवाळी नसते बाबा, मोठ्या लोकांची दिवाळी असते. सणासुदीला पैसा तर पाहिजे ना, त्यासाठी सारखं काम करावं लागतं. तुला नाही कळणार ही गरिबी म्हणजे काय असते. अरे आजा, सणाला तर घरीच जात जा, त्यांना तुझा पैसा नाही, तू हवायस तू. काय?
कुछ तो बता जिंदगी अपना।